तुम्हाला हे माहिती आहे का, आपण आहारामध्ये आंबवलेले अन्नपदार्थ जसं की इडली, डोसे का खातो? हे आंबवलेले अन्नपदार्थ फक्त आपल्या जिभेची चव वाढवतात की काही ह्याचे हेल्दी बेनिफिट्स आहेत जे आपल्या शरीराला मिळतात? तर चला जाणून घेऊया. जेव्हा आपण पीठ आंबवायला ठेवतो तेव्हा ह्या पिठामध्ये व्हिटॅमिन बी आणि folate नैसर्गिकरित्या तयार होत असतात. जेवढा वेळ हे पीठ जास्त आंबवेल तेवढा जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन बी आणि folate त्याच्यामध्ये तयार होत असतं. जेव्हा आपण हे आहारातून घेतो तेव्हा व्हिटॅमिन बी आणि folate ची भरपूर मात्रा आपल्या शरीराला मिळत असते. व्हिटॅमिन बी आणि folate आपल्या शरीराला का गरजेचं आहे? तर व्हिटॅमिन बी आणि folate मुळे आपली गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टम व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपले जे स्किन असते ती युथफुल ग्लोईंग दिसण्यासाठी पण मदत होते आणि व्हिटॅमिन बी आणि folate मुळे आपल्या शरीरामध्ये जे रक्त असतं ते रक्त व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. जर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी आणि folate कमी पडलं तर शरीरामध्ये वरच्यावर जुलाब लागणं, वरच्यावर स्किनचे प्रॉब्लेम होणं, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स, त्याचबरोबर ॲनि ॲनिमिया म्हणजे शरीरामध्ये रक्त कमी राहणे असे आजार निर्माण होऊ लागतात. तर ह्या आजारांपासून तुम्हाला जर तुमच्या शरीराचं प्रिव्हेन्शन करायचं असेल तर तुम्ही आहारामध्ये वरच्यावर इडली, डोसे असे अन्नपदार्थांचा आहारात समावेश करा. आठवड्यातून निदान दोन ते तीन वेळा हे अन्नपदार्थ तुमच्या आहारामध्ये ठेवा, जस त्याच्यामुळे की तुमची व्हिटॅमिन बी आणि folate ची लेवल नैसर्गिकरित्या शरीरामध्ये मेंटेन राहण्यासाठी मदत होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.